नमस्कार. यंदा मान्सून अंदमानात वेळेवर दाखल होणार, पण महाराष्ट्रात मान्सून कधी दाखल होणार, पेरण्या किती तारखेपर्यंत होणार आणि जूनमध्ये कसा राहील पाऊसमान, पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. यंदा नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून हा वेळेपूर्वीच अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. कारण मान्सूनची वाटचाल अशीच राहिली तर एकोणीस मे रोजी रविवारपर्यंत मान्सून अंदमानात दाखल होईल. नैऋत्य मोसमी वारे बंगालच्या उपसागरात प्रवेश केल्यानंतर पुढे केरळच्या दिशेने वाटचाल करतील. सरासरी एक जूनला मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा एकशे सहा टक्के पावसाची शक्यता आहे, पण यंदा जूनमध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमीच राहणार आहे. पण जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठे नाले तळे भरून वाहतील. पण वेळेवर आणि चांगल्या प्रमाणातील पावसामुळे यंदा खरीप हंगामातील पिकांना फायदा होणार आहे. यंदा मान्सून एक जूनला केरळमध्ये दाखल होईल, आठ जूनला महाराष्ट्रात दाखल होईल. दहा ते पंधरा जूनपासून संपूर्ण राज्यात पेरणीला सुरुवात होईल. गेले वर्षी मान्सून हा सोळा जूनला महाराष्ट्रात दाखल झाला होता, पण यंदा आठ दिवस अगोदरच दाखल होणार आहे, अशी माहिती संपूर्ण हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.